नमस्कार मंडळी, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय कुळदाची पिठी. कुळदाची पिठी कोकणामध्ये प्रचंड व्हायरल रेसिपी आहे. व्हायरल म्हणजे डेली फूड आहे, कम्फर्ट फूड आहे. त्यासाठी ना इथे 3-4 चमचे मी कुळदाचं पीठ घेतलेलं आहे. कुळीत भाजून त्याचं पीठ तयार केलं जातं. तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये हे पीठ मिळून जाईल. तर कुळदाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चमचाभर लाल तिखट, थोडीशी हळद घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं चांगलं मिक्स झाल्यावरती ना ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यावरती अजिबात त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. एकदम प्लेन असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कुळदाची पिठी बनवायला ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तर हे बॅटर रेडी झाल्यावरती फोडणी द्यायची आपल्याला. त्यासाठी एका टोपामध्ये चमचाभर तेल घालायचं, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडू द्यायची, त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या बारीक चिरून घ्यायच्या. लसणाची फोडणी पिठीला द्यायची, एकदम अप्रतिम लागते. तर लसणाच्या फोडणीला चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. लसणाला थोडंसं परतून झाला लसूण की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. ह्यालाही चांगलं परतायचं आहे रंग बदलेपर्यंत. जर तुम्ही Mayuri's Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कांदा चांगला परतून झाल्यावरती आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते ह्यात ॲड करायचं आणि सतत हे कंटिन्युअस हलवत राहायचं. म्हणजे ह्याच्या गुठळ्या तयार होऊ द्यायच्या नाहीत, म्हणून हे सतत हलवत राहायचं. पाणी ॲड करायचं आहे. पिठी जशी शिजत येईल ना तशी ती घट्टसर होत होते, त्याच्यामुळे ना थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ना आपल्याला स्लो हीटवरतीच हे करायचं आहे. जर हाय फ्लेम केला तर सगळी पिठी उतू जाईल, त्याच्यामुळे सुरुवातीला जो फ्लेम आहे तो स्लोच ठेवायचा आहे आणि कंटिन्युअस असं हलवत ठेवायचं आहे. थोडं सेट झालं एकदम छान पातळ की तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर बघा एकदम पातळ दिसते आता. जशी तिला उकळी येईल ना तशी पिठी घट्ट बनत जाते. तर आता इथे वरतून चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आणि छान उकळी काढून घ्यायची. एक 5 मिनिटामध्ये पिठी बनून तयार होते बघा. आता जर तुम्ही पाहिलं असाल तर पहिल्यापेक्षा पिठी जी आहे ती आता घट्ट दिसायला लागलेली आहे. पिठीमध्ये एक कोकमाचं साल घालायचं. हे कोकमाच्या सालाने काय होणार आहे, पिठीची चव आहे ना ती अप्रतिम बनणार आहे. तर एक कोकमाचं साल घालायचं फक्त, जास्त आंबट घालायचं नाही, एकच घालायचं आणि व्यवस्थित हे मस्त मिक्स करून आहे ना छान एक उकळी काढून घ्यायची. बघताय काय मस्त उकळी आलेली आहे. तर पिठी जी आहे कुळदाची ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. गरमागरम भात घ्यायचा आणि त्यावर ही पिठी घालायची, एकदम कमाल कॉम्बिनेशन लागतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा ही गरमागरम कुळदाची पिठी नक्की ट्राय करून पहा आणि मस्त आस्वाद घ्या. निरोगी खा, निरोगी राहा.